पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, एकशे एक रुपया, एकशे पाच, एकशे दहा रुपये, मला एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, बारा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये राहून शकता का रे? चला चला, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये राहू शकला. चला त्रेपन्नला त्रेपन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, मला ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये रे, मला ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, एकशे एक, एकशे पाच, एकशे दहा रुपये, एकशे अकरा, बारा, पंधरा, वीस, एकवीस, एकशे एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, एकशे सव्वीस, एकशे सव्वीस रुपये करायला. चला अठरा अठरा, चला साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये रेवून शकला का रे? दहा का तू? बोला दहा दहा, बोला शंभर रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा, बारा, पंधरा, वीस, येऊन शकलं का रे? सत्तर रुपये. चला सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे एक, दोन, पाच, दहा, अकरा, बारा, पंधरा, सोळा, एकशे वीस रुपये, एकवीस, दोनशे. चला सोळा आलाय, सोळा. चला काय झालं रे फुलवर? चला तीस, चाळीस, पन्नास, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, सत्तर रुपये रे. बोला शंभर रुपये, एकशे दहा, अकरा, पंधरा, वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, एकशे तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, पस्तीस, एकशे पस्तीस, एकशे पस्तीस मारायला वाढणार बाजार. मला किती रे?
चला साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर. बोला एकशे एक, एकशे दहा रुपये. बोला एकशे दहा रुपये. बोला एकशे दहा रुपये, अकरा रुपये, एकशे अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, वीस, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस एम आर रुपये, एकशे पाच, एकशे पाच, एकशे दहा. येऊ शकलं रे याला पाच कर. चला तीस, चला तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये एम आर कर याला. एकशे पाच, एकशे अकरा, वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, एकशे एकतीस. चला शंभर रुपये. चला शंभर, एकशे एक, एकशे पाच, एकशे दहा, अकरा, बारा, पंधरा, वीस, एकशे वीस, एकवीस, एकशे एकवीस, एकशे एकवीस रुपये. पाच पाच शंभर, एकशे एक, एकशे दहा, अकरा, पंधरा, वीस, एकशे वीस, एकशे वीस. याला पाच.